या मुलाने 31 डिसेंबरच्या रात्री आपल्या चार सख्या बहिणी आणि आईची निर्घृणपणे हत्या केली. पण या 24 वर्षीय मुलाने असं का केलं याचं कारण ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्यालाही संताप व्यक्त होईल. 1 जानेवारीला सकाळी 6-6:30च्या दरम्यान शरणजीत हॉटेलमधून 24 वर्ष अर्शद बाहेर पडला आणि जवळच असलेल्या पोलीस स्टेशनला गेला. पण सकाळी पहाटेची वेळ असल्यामुळे पोलीस अजून त्या ठिकाणी व्यवस्थित कामावरती नव्हते लागले. त्याच वेळेस 24 वर्ष अर्शद पोलिसांना माहिती देतो, या जवळच्याच हॉटेलमध्ये रूम नंबर 101मध्ये 5 मृतदेह पडलेले आहेत. अर्शदची गोष्ट ऐकून पोलिसांना अगोदर त्याच्यावरती विश्वास बसत नाही. तरीही पोलिसांनी या मुलाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं नाही आणि लगेचच त्या मुलाला घेऊन त्या हॉटेलमध्ये जातात. रूम नंबर 101 उघडताच पोलिसांना त्या रूममध्ये सर्वत्रच रक्ताचे सडे दिसतात आणि खरोखरच त्या रूममध्ये 5 मृतदेह पडलेले असतात. त्यामध्ये काहींच्या हाताची नस कापलेली होती तर काहींचे गळा दाबून हत्या केलेली होती. ही घटना जसं पोलिसांना माहिती होते वाऱ्यासारखी पूर्ण परिसरामध्ये पसरते. मग DCP, SP आणि जवळच्या सर्वच पोलीस अधिकाऱ्यांना या घटनेबद्दल समजतं. तात्काळ तिथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा जमा होतो. जो मुलगा ही कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये द्यायला आला होता तो मुलगा तिथेच उपस्थित होता. अर्शद पोलिसांना सांगतो, हे सर्व मृतदेह माझ्या 4 लहान सख्या बहिणी आणि आईचे आहे. 31 डिसेंबरला रात्री अर्शद आणि त्याच्या वडिलांनी सख्या 4 लहान बहिणी आणि त्याच्या आईची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर मात्र वडील त्या ठिकाणावरून निघून गेले. कदाचित ते आपलं जीवन संपवायला गेले असतील असं अर्शदने सांगितलं. अर्शदने पुढे हेही सांगितलं, मलाही जीवन संपवायचं होतं पण माझ्यात ती हिंमत राहिली नाही. त्यामुळेच तर तो सकाळी पहाटे पोलीस स्टेशनला गेला आणि या घटनेची माहिती दिली. पण 24 वर्ष अर्शदने आणि त्याच्या वडिलांनीच आपल्या घरातील कुटुंबाला निर्घृणपणे का संपवलं याच्या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना मिळालं नव्हतं. त्यासाठी सर्वात अगोदर उत्तर प्रदेश पोलीस अर्शदचं कुटुंब आग्रा परिसरामध्ये राहत होतं त्या परिसरामध्ये गेले आणि त्या परिसरामधील आजूबाजूच्या लोकांकडून माहिती घेतली. पण त्या ठिकाणी पोलिसांना फारशी काही माहिती मिळाली नाही. तरी देखील काही स्थानिक लोकांनी सांगितलं, या कुटुंबाला काही लोक गेल्या काही दिवसापासून त्रास देत होते, पण त्यामुळे एवढं भयंकर कृत्य घडणार नाही असं देखील स्थानिक लोकांनी सांगितलं. पोलीस अर्शदचं कुटुंब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी चौकशी करतच होते आणि त्याच दरम्यान सोशल मीडियावरती अर्शदचा एक व्हिडिओ viral होतो. अर्शद त्या व्हिडिओमध्ये सांगतो, उत्तर प्रदेशमधील आग्रा परिसरामध्ये आमचं एक छोटंसं घर आहे, परंतु तेथील काही स्थानिक लोक आमचं घर आमच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. याबद्दल मी पोलिसांमध्ये अनेक वेळा तक्रार दाखल केली. तेथील स्थानिक लोकांना मदतीसाठी हात मागितला, परंतु कोणीही त्यांची मदत केली नाही आणि नाविलाजाने अर्शदचं पूर्ण कुटुंब ते घर सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून गेलं. काही दिवस त्यांना रोडवरती झोपावं लागलं. थोडी थंडी असताना 2 दिवस ते रेल्वे स्टेशनवरती देखील झोपले, कारण की तेथील काही स्थानिक लोक अर्शदच्या कुटुंबाला त्रास देत होते, जेणेकरून अर्शदवरती आणि त्याच्या वडिलांवरती खोटी FIR करून त्यांना जेलमध्ये पाठवायचं. अर्शद आणि त्याचे वडील एकदा जेलमध्ये गेले म्हणजे त्याच्या कुटुंबातील चारही लहान बहिणींना दुसऱ्या ठिकाणी विकता येईल असं अर्शदने सांगितलं. आता अर्शदने व्हिडिओ जो सेंड केला होता त्यामध्ये तो काय म्हणाला ते अगोदर ऐका.
मौत के ज़िम्मेदार सबसे मेन मेन जो इंसान है वो पूरी बस्ती है, और उससे मेन जो इंसान है रानू और आफ्ताब अहमद, अलीम खान, सलीम ड्राइवर, अहमद, रानू, आरिफ, अज़हर और इसके और रिश्तेदार हैं जो ऑटो चलाते हैं, और भी उसके गली में रिश्तेदार रहते हैं, भड़बूज आए हैं ये लोग। ये लोग बहुत बड़ा भूमि माफिया गैंग चलाते हैं, इसमें लड़कियों को बेचते हैं। इन लोगों का यही प्लान था कि हम लोगों को जेल पहुंचा के हमें दोनों को किसी भी प्लान झूठे इल्ज़ाम में जेल पहुंचा कर हमारी बहनों को हैदराबाद में लड़की सप्लाई करता है एक सामने घर के सामने वाला, उसके हाथों हमारी बहनों को बिकवाना। भैया हम ये नहीं चाहते थे, इसलिए मजबूरन आज हमें इस वक्त 2 बजे, 1-2 बजे का टाइम हो रहा है तकरीबन, मजबूरी में अपनी बहनों को मैं गला दबा के हाथ हाथ की नस काट के मारना पड़ा।
त्यामुळेच तर अर्शदचं कुटुंब त्या ठिकाणाचं घर सोडून निघून गेले होते आणि ते लखनौमधील एका हॉटेलमध्ये 31 डिसेंबरच्या रात्री राहायला येतात. आणि त्याच रात्री अर्शद आणि त्याचे वडील हे दोघंही मिळून आपल्या घरातील 4 बहिणी आणि आईची निर्घृणपणे हत्या करतात. त्यानंतर वडील देखील अर्शदला सांगतात, मला आता हे जीवन जगायचं नाही, त्यासाठी मी माझं जीवन संपवतोय, आणि ते हॉटेलमधून निघून जातात. पण अर्शद पण इकडे आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ती हिंमत होत नाही. त्यामुळेच तर तो सकाळी पोलीस स्टेशनला जातो. आता अर्शद पोलिसांना या ठिकाणी सांगतो, आम्हाला मुस्लिमवरून हिंदू धर्मामध्ये कन्वर्ट व्हायचं होतं. हीच गोष्ट आजूबाजूच्या परिसरामधील मुस्लिम बांधवांना समजली आणि तेव्हापासून अर्शद ज्या परिसरामध्ये राहत होता त्या परिसरामधील 7 ते 8 मुस्लिम त्यांना त्रास देत होते. अर्शदने मुख्यमंत्री योगीनाथ यांना एक रिक्वेस्ट केली आहे. त्या रिक्वेस्टमध्ये अर्शद म्हटला, आमची जी काही जमीन आहे तुम्ही ती सरकारच्या ताब्यात घ्या आणि त्या ठिकाणी एक हिंदू मंदिर बांधा. पुढे अर्शदने मुख्यमंत्र्यांना ही रिक्वेस्ट केली, मी 16 डिसेंबर 20 डिसेंबर या दिवशी देखील पोलीस कंप्लेंट दाखल करायला गेलो होतो, पण त्यावेळेस पोलिसांनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही. आज जर पोलिसांनी त्या घटनेवरती ॲक्शन घेतली असती तर कदाचित आम्हाला एवढे टोकाचं पाऊल उचलण्याची गरज पडली नसती. याशिवाय अर्शदने व्हिडिओमध्ये गंभीर आरोप लावले आहेत. त्यांनी सांगितलं, ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणची काही स्थानिक लोक बनावट पैशांचा व्यवहार करतात, तसेच तेथील काही मुलींना हैदराबादमध्ये विकलं जातं आणि हीच लोकं अर्शदला आणि त्याच्या कुटुंबाला त्रास देत होते. कदाचित अर्शदला त्यांच्या अशा काही गोष्टी समजल्या असतील, त्यामुळे अर्शदला ही लोकं त्रास देत असेल. पण अर्शदने ज्याप्रमाणे सांगितले त्याला हिंदू धर्मामध्ये कन्वर्ट व्हायचं होतं, तेव्हापासून मुस्लिम त्याला त्रास देत होते. आता याच्यावरती मुख्यमंत्री योगीनाथ यांना अर्शदने रिक्वेस्ट केली आहे. मित्रांनो, या घटनेवरून ते एक सिद्ध होतं, एक मुसलमान बांधव कधीही वाईट नसतो. वाईट असते त्यांची ती नीती, वाईट असतं त्यांच्या मनामध्ये. त्या प्रकारे अर्शदला त्यांच्या समाजातील लोकांनी गुन्हेगार बनवलं. काय त्यांच्यावरती मुख्यमंत्री योगी कारवाई करतील का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.